अवैध परप्रांतीय धंदेवाल्यांना हटवण्याची मागणी मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी तसेच काही मंचरमधील नागरिक ग्रामस्थांनी मंचर पोलिसांना केली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर इथून जाणाऱ्या नवीन सिन्नर महामार्गावरती रस्त्यालगत आणि पुलाच्या खाली अवैधरित्या छोटी छोटी दुकानं लावून विक्री करणाऱ्या गाड्यांवरती दंडात्मक कारवाई करत हा मार्ग मोकळा करण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर येथून जाणाऱ्या नवीन सिन्नर महामार्गावरती सध्या अवैध धंदे करणारे परप्रांतीय आईस्क्रीम, कलिंगड, खेळणी आदींची छोटी छोटी दुकानं रस्त्यालगत आणि पुलाखाली लावून विक्री करतायत. त्यामुळे अनेक गाड्यांवरनं येणारे ग्राहक तिथे थांबून खरेदी करतायत आणि त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय आणि अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. त्यामुळे स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट आणि काही जागरूक ग्रामस्थांनी मंचर पोलिसांशी संपर्क साधला आणि त्वरित कारवाईची मागणी केली. त्यानंतर मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कायगुडे, हेमंत मडके, कारभळ यांनी त्वरित पुलाखाली धंदा करत असलेल्या वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या राजस्थानींचा आईस्क्रीम, कलिंगड, खेळणी आदी विक्रीच्या गाड्यांवरती दंडात्मक कारवाई करत जीवन मंगल कार्यालयाच्या शेजारील हायवेच्या पुलाचा श्वास मोकळा करून रहदारी सुरळीत केली आहे. यावेळी स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट म्हणाले की हे लोक एक रुपया देखील भाडं देत नाही किंवा कुठलाही कर न भरता महामार्गावरतीच धंदा करून कचरा आणि अस्वच्छता पसरवतायत. त्यामुळे अपघातामध्ये कारणीभूत होईल असा वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. मराठी माणसांच्या पोटपाण्यावरती पाय आणून या परप्रांतीयांनी एकाबरोबर 10-10 जण आणून महाराष्ट्रालाच विळखा घातलाय. मराठी माणसांनी जागृत होऊन परप्रांतीयांकडनं खरेदी टाळावी आणि स्थानिक दुकानदारांकडेच खरेदी करावी असं आवाहन त्यांनी केलं. याशिवाय परप्रांतीयांनी शासकीय महामार्गावरील जागेमध्ये थाटलेली दुकानं त्वरित हटवावीत अशी मागणी करून प्राध्यापक अनिल निघोट यांनी मराठी माणसं युवकांना देखील केवळ नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये देखील पुढे यावं असं आवाहन केलं आहे आणि मंचर पोलिसांनी त्वरित कारवाई केली याबद्दल त्यांचे आभार मानत यापुढे परप्रांतीय आणि महामार्ग वाहतुकीस अडथळा ठरून अपघातास कारणीभूत होणाऱ्यांना अजिबात अवैध धंदे करू देऊ नये असं आवाहन पोलीस आणि महामार्ग व्यवस्थापन यांना केलं आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.